जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे राहुल. आज आहे तारीख पाच. मी आलो होतो हिंजवडी फेज थ्री इथे. आपलं एक बुकिंग होतं रेंटलचं, एक्सेलचं. मला एक गोष्टी सांगायची होती. हा माझा यूट्यूबचा पहिला व्हिडिओ आहे, कारण की मी आता यूट्यूबला व्हिडिओ असं सारखं टाकणार आहे असं माझा विचार चाललं होतं. बट मला एक असं एक्सपिरियन्स शेअर करायचं होतं Ola uber Ola उबरचं तुमच्यासोबत, की ते खूप अ, बेकार पण आहे आणि खूप चांगला पण आहे. तर अ, मी माझी बुकिंग होती नाही का हिंजवडी फेज थ्रीमधून अ, सकाळचे तीन वाजून पन्नास मिनिटाला, त्रेपन्न मिनिटाला रेंटल होती, एक्सेल बुकिंगची रेंटल होती. तर मी त्याला चाललो आहे आता पिक करायला दिवसभरातून. अ, काय माहिती नाही मला की केवढं पैसे वगैरे पैसे वगैरे तर चांगले वगैरे दिले आपले, बट कस्टमरला चाललो आहे मी आता पिक करायला. आणि जी मला एवढे जे अडचण आली ना आता मॉर्निंगचे सकाळचे तीन वाजून अ, झाले लगभग पन्नास मिनटं झाले, अ, लगभग मी कस्टमरच्या लोकेशनला पोचायला चाललो आहे. बट मला म्हणायचं होतं, हा मुद्दा होता की जे लोक म्हणतात ना Ola उबरला पैसा आहे पैसा आहे म्हणून, पैसा आहे हो, मोकार पैसा आहे, तसं काही नाही आहे. पण असं सकाळची तीन वाजता पण उठा लागते त्याच्यासाठी, माझं असं म्हणणं आहे. उठून नाही का मी अं, राहिला मी तिकडं वाघोलीला आहे बरं का, आणि मी आलो इथं हिंजवडी फेज थ्री, म्हणजे रात्रभर मी आता मित्राकडे होतो राहायला. त्यानं जेवण वगैरे त्यांच्याच घरी वगैरे केलं होतं. बट झोपण्याच्या कारण मला त्याच्या घरी काही कारण मी झोप झोपू शकलो नाही, कारण की त्यांची फॅमिली वगैरे आहे त्याच्यामुळं. तर आम्ही तिघं नाही का गाडीमध्ये झोपलो होतो रात्री. तर अं, चाललो होतो मी आता सकाळी उठून नाही का तीन साडेतीन वाजता उठलो होतो, ब्रश वगैरे केलं, आंघोळ वगैरे तर काही करू शकतच नाही ना मित्राच्या घरी एवढं सकाळ सकाळची म्हणल्यावर. अं, तर ब्रश वगैरे केला, आता पाणी वगैरे पिलं थोडं, कपडे वगैरे पण नाही मित्रांनो, मी तुम्हाला खरं खरं सांगतोय, जे आहे ते आहे बाबा, त्याच्यात काय एवढं. रात्रीचे कालचे जे दिवसभरचे कपडे अं, काम करून जे टाकलं होतं ना तेच कपडे मी आता टाकले. तर लगभग हे अं, ह्याच बिल्डिंगमध्ये I think मी कस्टमरला पिक करायचं होतं. तर अं, हा माझा यूट्यूबचा पहिला व्हिडिओ आहे बरं का. ह्याच्या पुढं पण मी व्हिडिओ असं टाकणार आहे, माझा अशी इच्छा आहे. बट बघू जर रिस्पॉन्स वगैरे जर चांगला मिळाला आपल्या तर आपण टाकू यूट्यूबला व्हिडिओ, सांगू कोणाकोणाला काय काय आहे पुण्यामध्ये. त्याच्यानंतर Ola उबरला किती धंदा राहिला आहे, पहिल्यासारखा आहे की नाही. अं, मी गेल्या सहा महिन्यातून असं Ola uber चालवतो, बट पहिले उबरच चालवत होतो, बट आता Ola पण चालू केलं होतं आणि Rapido पण आपला आहे तो आहेच आहे. तर माझा हा पहिला व्हिडिओ आहे, बघू आता, ठीक आहे.